श्रीलंकेतून भगवान बुद्धांच्या अस्थिकलश हा बुधवारला नागपूर येथील दीक्षाभूमी येथे दाखल झालाय. हा अस्थिकलश रथ भारतातील बौद्ध स्थळी जात असल्यानं संविधान चौक मार्गे सावनेरवरून मध्य प्रदेशातील चौ सौरस येथे जाणार असल्यानं सावनेर येथील बौद्ध उपासकांनी अस्थिकलशाचे स्वागतासाठी जमले होते. सावनेर शहरात तथागतांचा अस्थिकलश येताना शेकडो बौद्ध उपासक उपासिकांनी अस्थिकलशाचं जल्लोषात स्वागत केलंय. श्रीलंकेतून भगवान बुद्धांचा अस्थिकलश भारतातील बौद्धस्थळी बुद्ध उपासक उपासिकांच्या दर्शनार्थ भारत भ्रमण करणार आहे. नागपुरात हा अस्थिकलश रथ बुधवारला नागपूर दीक्षाभूमी येथे दाखल झालाय. पुढे हा सावनेरवरून मध्य प्रदेशातील सौसर येथे जाणार असल्यानं अस्थिकलशांच्या दर्शनाकरिता सावनेर शहरात बौद्ध उपासक उपासिकांनी मोठी गर्दी केली होती. नागपूरवरून भगवान बुद्धांचा अस्थिकलश सावनेरात दाखल होताच शेकडोच्या संख्येनं उपस्थित असलेल्या बौद्ध बांधवांनी अस्थिकलशाचे जल्लोषात स्वागत केले. शेकडो बौद्ध उपासक उपासिकांनी अस्थिकलशासमोर नतमस्तक होऊन दर्शन घेतले. या प्रसंगी सावनेर पंचशील बौद्ध विहार येथील भंते भदंत महाथेरू शिलरक्षित शरद नारनवरे, शांताबाई परमानंद नानवडकर, माधुरी बागडे, शामराव गांडुळे, सुधाकर गजभिये, विजय कांबळे, नेमाजी बागडे, माणिक रामटेके, सुरेश बागडे आदी शेकडो बौद्ध उपासक उपासिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सावनेरवरून पुढे भगवान बुद्धांचा अस्थिकलश रथ हा मध्य प्रदेशातील सौसरकडे रवाना झालाय. Garja Maharashtra twenty four news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम करतो. आजचा हा हस्ती कलश हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये या तथागताचे अनंत धातू बुद्ध काळामध्ये झालेले सारीपुत्र, मोगलान आणि जे जे अनंत भिक्खू झालेले आहे बुद्ध काळामध्ये आणि तथागताच्या समकालीन जे भिक्षू होते त्यांचे अनंत धातू म्हणा की सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार विहार, चौऱ्याऐंशी हजार स्तूप, चैत्य जे बांधलेले आहे, जे ठिकठिकाणी उत्खननामध्ये ठिकठिकाणी सापडलेले आहे. सम्राट अशोकाने जे बुद्धाच्या नंतर जे काम केलेलं आहे, बुद्धाच्या नंतर जे उत्खनन केलं आणि जे शिलालेख त्यांचे ठिकठिकाणी सापडत आहे, हा श्रीलंका या ठिकाणून हा रथ आणि हस्ती अनंत धातू हे आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातून येत आहे, या संसारमध्ये जात आहे. सावनेर सम सावनेर नगरवासीय सर्व नागरिक बंधू आणि भगिनी आणि सर्व सम्यक वाचनालय पंचशील नगर खापा रोड सावनेर यांनी आपलं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे अस्थि कलशांचं आणि सर्वांनी मानवंदना दिलेली आहे आणि म्हणून आम्ही सुद्धा या ठिकाणी मानवंदना देऊन या अस्थि कलशाला वंदन करत आहे. वंदामी चैत्यं सबं सब ठाणे सुपतिठितं सारे रेख धातु महाबोधी बुद्ध रूपं सकलं सदा. वंदामी चैत्यं सबं सब ठाणे सुपतिठितं सारे रेख धातु महाबोधी बुद्ध रूपं सकलं सदा. हे बुद्धाचं रूप, हे बुद्धाचं चैत्य धातू याला सर्व मानव सर्व प्राणी या ठिकाणी याला वंदन करतात, याला नमन करतात, याला फार त्रिवार वंदन करून याला सुद्धा अभिवादन करतात. म्हणून बुद्ध नाही बुद्धांचे चौऱ्याऐंशी हजार स्तूप चैत्य ही अजून साक्षात आपल्याला या ठिकाणी प्रबल आहे. म्हणून आपण सर्वांनी नागरिकांनी सावनेर नगरवासियांनी आपल्याला या ठिकाणी मानवंदना देऊन याला अस्थिला सर्वांनी स्वागत केलेलं आहे. आणि आम्ही पुढच्या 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 याला संसाराला रवाना होत आहे. म्हणून सर्व भाविकांनी सर्वांनी सा संसारला जाण्याचा या रथामागे सर्वांनी जाण्याची विनंती करतो, सर्वांना सूचना करतो. भवतु सबमंगलम, भवतु सबमंगलम, भवतु सबमंगलम.
कुठून आला हा रथ?
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.